कुंकुमार्चन करण्यासाठी आपल्याला इकडे देवीची मूर्ती किंवा देवीचा टाक लागणार आहे. तर आता इकडे मी एका प्लेटमध्ये ही देवीची मूर्ती ठेवलेली आहे. ही माझ्या कुलदेवी अंबे माताची मूर्ती आहे. आता सर्वात आधी मी हिचा अभिषेक करून घेणार आहे देवीचा. अभिषेक करताना आपण मनोमन किंवा जोराने देवीचं नामस्मरण करावं. जय अंबे मा, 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 जय अंबे मा. दूध, दही किंवा पंचामृत वापरून तुम्ही अभिषेक करू शकतात. मी इकडे दूध घेतलेलं आहे अभिषेकासाठी. जय अंबे मा, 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 जय अंबे मा. आता ही मूर्ती आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे पाण्याने, जेणेकरून जिकडे पण दूध राहिलेलं असेल ना ते सर्व छान व्यवस्थित धुतलं जाते. जय अंबे मा, जय अंबे मा, जय अंबे मा, जय अंबे मा. आता ही मूर्ती ना आपण एका कोरड्या वस्त्राने छान व्यवस्थित पुसून घ्यायची आहे, सुकवून घ्यायची आहे, जेणेकरून ना आपण कुंकुमार्चन करणार आहेत ना, तर जेव्हा कुंकू आपण देवीवर वाहू तर ते कुठे चिटकून नाही राहणार. त्याकरता आपण चांगल्या वस्त्राने ही मूर्ती कोरडी करून घ्यायची आहे. आता कुंकुमार्चन करायला आपण सुरुवात करूया. इकडे पाटावर मी एक लाल वस्त्र ठेवलेलं आहे, त्यावर मी हे तामण ठेवलेलं आहे आणि पाटाखालती रांगोळी काढून घ्यायची आहे. आता सर्वात आधी ना मी इकडे मधोमध अक्षदा ठेवतोय, यावर देवीची मूर्ती ठेवतो. आता हे कुंकुमार्चन करताना ना मंडळी, सर्वात आधी आपण स्वतः सुचिरभूत होऊन घ्यायचं आहे, म्हणजेच आंघोळ वगैरे करून घ्यायची आहे, चांगले वस्त्र घालून घ्यायचे आहे आणि मग आपण कुंकुमार्चन करायला घ्यायचं आहे. हे कुंकुमार्चनचे खूप असे फायदे आहेत. हे कुंकुमार्चन तुम्ही दर पौर्णिमेला करू शकतात किंवा नवरात्राच्या पहिल्या दिवशी करू शकतात. आता इकडे मी माझ्या कुलदेवीची मूर्ती ठेवली आहे. तुमची जी कोणती कुलदेवी असेल किंवा जी कोणती देवीची मूर्ती तुमच्याकडे उपलब्ध असेल ती मूर्ती तुम्ही इकडे ठेवा आणि त्या देवीचं नामस्मरण करता करता तिला पायापासून ते डोक्यापर्यंत आपण कुंकुम वाहायचं आहे. आणि कुंकू वाहताना चांगल्या क्वालिटीचं कुंकू वाहायचं आहे, जेणेकरून आपल्या मूर्तीला केमिकल रिॲक्शन नाही होणार. चांगल्या क्वालिटीचं हळदीपासून बनवलेलं कुंकू मार्केटमध्ये अवेलेबल असते, तर ते वापरायचं आहे. तर मंडळी, मी इकडे तुम्हाला ही जी प्रथा सांगतोय किंवा हे जे पूजा सांगतोय ना, ही पूजा विधी जशी मला येते तशी मी तुम्हाला सांगतोय. मूळ उद्देश काय की साध्या सोप्या मार्गाने आपण भक्ती मार्ग करायचा. तुम्हाला हे कुंकुमार्चनची विधी सांगताना जर काय जास्त कमी झाले किंवा वरखाल झाले तर क्षमा असावी. आता आपण देवीला कुंकुमार्चन करायला घेऊया. तर सर्वात आधी आपण इकडे देवीची मूर्ती ठेवलेली आहे.
तिला आपण हळद कुंकू कपाळावर वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर एक सुवासिक फूल ठेवायचं आहे. ते इकडे मी चाफ्याचं फूल घेतलेलं आहे. हे कुंकुमार्चन करताना तुमची जी कोणती देवी असेल ना तिचं नामस्मरण करा. तुम्ही मोठ्याने करा किंवा मनातल्या मनात करा तरी देखील चालेल, किंवा मग तुम्ही श्रीसूक्त आहे ते वाचू शकतात, किंवा दुर्गा देवीचे जे 108 नावं आहेत, नामावली आहे 108 नावांची, ती तुम्ही वाचू शकतात. आता मी इकडे माझ्या कुलदेवीचं नामस्मरण करूनच हे कुंकुमार्चन करणार आहे. शेवटी काय, आपण मनोभावे केलेली सेवा देवापर्यंत हमखास पोचते. आपल्याला पायापासून देवीच्या मस्तकापर्यंत कुंकू वाहत जायचं आहे. कुंकू वाहताना आपण या 3 बोटांचा वापर करून कुंकू वाहणार आहोत. हे बघा याप्रमाणे. जय मा अंबे, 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 जय मा अंबे. आणि हे कुंकुमार्चन करताना आपण कमीत कमी 108 वेळा तरी देवीचं नामस्मरण करावं. जास्तीत जास्त तुम्ही सहस्रनाम सुद्धा घेऊ शकतात, म्हणजेच 1008 वेळा सुद्धा तुम्ही देवीचं नामस्मरण करू शकतात. हे बघा, आता आपल्या इकडे 108 वेळा देवीचं नामस्मरण करून कुंकुमार्चन करून झालेलं आहे. संपूर्ण मूर्ती कुंकवाने माखली गेलेली आहे. हे जे कुंकू आहे ना, हे आपण पुन्हा देवाला वाहण्यासाठी म्हणून नाही वापरायचं. हे कुंकू तुम्ही एका डबीमध्ये काढून घ्या आणि मग रोज कपाळाला लावतात तसं लावायचं आपण कुंकू. हे कुंकुमार्चन करताना जर तुम्ही मनामध्ये एक विशिष्ट इच्छा ठेवून मग हे कुंकुमार्चन केलं तर ती इच्छा संपूर्ण होते, असा सर्वांना प्रत्यक्ष अनुभव आलेला आहे. देवीला लाल कलर तर प्रिय आहेच, पण त्याचबरोबर तिला कुंकुमही खूप प्रिय आहे, म्हणून हे कुंकुमार्चन देवीला खूप प्रिय आहे. आपलं हे कुंकुमार्चन इकडे संपूर्ण झालेलं आहे. तर आता आपण हात जोडून देवीला प्रार्थना करून घेऊया. तुमची जी पण काही इच्छा असेल ती तुम्ही आता देवीला सांगायची की देवी आई, माझी ही ही इच्छा पुरी होऊ दे आणि आज मी जे तुझी कुंकुमार्चनची सेवा केलेली आहे ते तू गोड मानून मान्य करून घे आणि तुझा कृपेचा आशीर्वाद आम्हा सर्वांवर नेहमी असू दे. आता आपण इकडे देवीची आरती करून घेऊया. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही, साही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पाविस लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजराशा, क्लेशापासून सोडवी तोडवी भवपाशा.
अंबे तुझ वाचून कुण पुरवेल आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. बोल श्री अंबे मात की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. पुन्हा आपण हात जोडून देवीला प्रार्थना करून घेऊया आणि मग त्यानंतर आपण हे जे सर्व कुंकू आहे हे आपण एका डब्यामध्ये पॅक करून ठेवायचं. आणि तुम्हाला जर हवं असेल तर ही मूर्ती तुम्ही आता पुन्हा पाण्याने एकदा अभिषेक करून मग तुमच्या देवघरात जागेवर ठेवू शकतात, किंवा मग हे कुंकू चांगलं आपण ब्रशने काढून घेऊया आणि त्यानंतर ती मूर्ती तुम्ही अशीच देखील तुमच्या देव्हारात तिच्या जागेवर ठेवली तरी देखील चालेल. मग दुसऱ्या दिवशी तुम्ही नित्यपूजा करताना जेव्हा अभिषेक करतील तर तसं देखील चालेल. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आपला कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा आणि अशाच काही छान छान व्हिडिओज पाहत राहण्यासाठी उदरभरणला जरूर सबस्क्राईब करा.